चोवीसची सार्वत्रिक निवडणूक या निमित्ताने आयोजित या सभेचे अध्यक्ष लकारे काका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, उपस्थित सर्व पत्रकार, येत्या वीस तारखेला म्हणजे ते विधानसभेच्या सभा करण्यासाठी वीस तारखेला मतदान केंद्रावर जायचं. वीस तारखेला आपण सर्वांनी माझा एक सेवा करण्याची खऱ्या अर्थाने संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. कारण दोन हजार करमणुकीचे ठिकाणं असतील, या सर्व बाबतीमध्ये आपल्याला जिल्ह्यात एक नंबर व्हायचंय. हे विजन घेऊन या पुढच्या पाच वर्षामध्ये काम करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती करायला आलो का आपण येत्या वीस तारखेला एक नंबर बटन, घड्याळ चिन्ह हे लक्षात ठेवा. तसं आपण तर ठेवलेले, आपले काही चिंता नाही. इथं माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे. माता भगिनी म्हणजे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुमचं ठरलेलं आहे. पण आपल्या सर्वांनी आता पुढचे तीन दिवस प्रत्येकाने आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, यांना फक्त फोन करा. पाच असतील, दहा असतील, पंधरा असतील, वीस असतील, पन्नास लोक असतील, एवढ्या तीन दिवसामध्ये एवढे पन्नास फोन लावा आणि प्रत्येकाने आपण विनंती करा का घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून मला भरघोस मताधिक्य द्या. कारण की अजितदादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, चांगलं मताधिक्य पडलं तर अजून निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. कारण की साडेआठशे मतांनी निधी आपले साडेआठशे मतांनी आल्यानंतर एवढा निधी मिळतोय, जास्त निधी जास्त मताधिक्य आलं तर किती निधी मिळेल त्याचा विचार आपण सर्वांनी करा. जबाबदारी काय देता मला नाही माहिती, ते त्यांचा विषय, ते ते ठरवणार आहे. पण आपलं काम काय, आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी मताधिक्य देणं, मतदान घडवून आणणं. निकाल तसा लागलेला आहे, पण आपल्याला मताधिक्य घ्यायचं.
निकाल लागलाय म्हणजे म्हणायचं नाही का एखादी मतदान नाही गेलं तर काय फरक पडतो, असं नाही चालणार. एक एक मत आपल्याला करायचं, एक एक मत गोळा करायचं. जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी वीस तारखेला तर प्रयत्न करा. पण पुढचे तीन दिवस अतिशय महत्वाचे आणि हे फार मोलाची मदत मला मताधिक्य मिळण्यासाठी होणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने उद्या फोन काढायचे, जेवढे ओळखीचे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठल्याही भागात असतील, ग्रामीणमध्ये असतील, या सगळ्यांना फोन करून सांगायचं वीस तारखेला फक्त आणि फक्त घड्याळ, दुसरा विषयच नाही. लाडक्या बहिणी,
करणार का सगळ्या? हात वर करून दादांना ग्वाही द्या. दोन्ही हात वर करा सगळ्यांनी, सगळे पुरुष मंडळी आपण सुद्धा ग्वाही द्यायची आहे. करणार की हो म्हणा.
तेव्हा आपण सर्वांनी त्या पद्धतीने आता उद्यापासून कामाला लागा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. वीस तारखेला भरभरून मतदान करा, चांगलं मताधिक्य द्या, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.